आपण सर्वांनी या ठिकाणी
हा मंगल दिन आला. आ आ सा ग प सा नि ध सा ग ग नि ध प सा ग प सा नि ध.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तिप्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
करत आहोत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते पलीकडून मंचाकडे आता तुझ्याकडे जबाबदारी येते. या माध्यमातून जर निर्माण होत असेल ठिकाणी उपस्थित म्हणजे यार खाप दिसताय. जर कधी महाडला आला असाल, महाडच्या चवदार तळ्याला भेट दिली असेल तर
बोरकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, शिक्षणाधिकारी. या मॅडम. हा.
अनुसार वागत नाही त्यांच्यापासून धोका. प्रशासनातले, शासनातले लोक ज्याला कार्यकारी मंडळ म्हणतो ते भ्रष्ट आहेत. आपण ते फुगा फुटवला भ्रष्टाचाराचा, पण आहे. आणि आता तो भ्रष्टाचार शिष्टाचार झाला आहे. कोणामुळे झाला आहे? दोन्ही बाजू आहेत, देणारा आणि घेणारा. आपण ठरवलं की भ्रष्टाचार करायचा नाही तर मग ते प्रामाणिकपणाने संविधान राबवावं लागेल.
आमंत्रित करतो आणि याचा सन्मान करण्यासाठी माधुरीताई सपकाळे मॅडम आणि मालाताई
बुद्धीने भीम असणाऱ्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या महामानवाला प्रथमतः वंदन करते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा. या राष्ट्रसंतांच्या विचारांच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक्टर बाबासाहेबांनी तळागाळातील समाजाचे उत्थान करण्याकरिता चक्रीवादळासारखा लढा दिला. मित्रांनो, दीडशे वर्षांच्या ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेविरुद्ध अनेकांनी लढा दिला, परंतु परंतु हजारो वर्ष.
विषम जाती व्यवस्थेविरुद्ध कुणीच कसा आवाज उठविला नाही, हा माझ्यासारख्या चिमुकलीला सहज प्रश्न पडतो. आणि तेच कार्य आणि तेच कार्य अर्थात गाव कुसाबाहेरील शोषित समाजाला सिंहासनापर्यंत पोहोचवून एक वेगळा इतिहास निर्माण केला. आणि म्हणून पुनश्च एकदा त्या महामानवाला या सानूचा जय भीम. मित्रांनो, सूर्य रोज उगवतो आणि मावळतो, परंतु परंतु या प्रज्ञा सूर्याचा उदय हा मावळण्यासाठी झालेला नव्हता. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या लेखणीतून तळागाळातील समाजाला त्यांचा स्वाभिमान जागवून जागविला. पत्रकारिता, पक्ष संघटना आणि पत्र पत्रकारिता पक्ष संघटना यातून वैचारिक चळवळ उभी केली आणि झोपलेला समाज आज खळबळून जागा झाला. अहो अहो ज्या विराट मानव समूहाला अस्पृश्य लेखले जात होते त्याच समाजातले, अहो त्याच समाजातले बाबासाहेब आज या देशाची राज्यघटना लिहितात.